नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाशिवरात्री निमित्त नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात उद्या मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात ती शिवार्पण मस्तू नृत्य सादर करणार आहे. मात्र या सादरीकरणाला त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी विरोध दर्शवलाय. त्यांनी नाशिक ग्रामीण पोलिसांना पत्र लिहून याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते महाशिवरात्री हा पवित्र दिवस असून मंदिराच्या प्रांगणात केवळ धार्मिक आणि शास्त्रीय कार्यक्रमच व्हायला हवे. त्यांनी विशेषतः कथक नृत्यांसारख्या शास्त्रीय नृत्य प्रकरणांना प्राधान्य देण्याची मागणी केली आहे. मंदिराच्या प्रांगणात सेलिब्रिटींना नृत्य सादर करण्यासाठी आमंत्रित करणे हा चुकीचा पायंडा असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. माजी विश्वस्तांच्या या विरोधानंतर अद्याप त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि प्राजक्ता माळी यांची अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. मागील काही महिन्यांपासून प्राजक्ता माळी बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी प्रवास करते, ज्यामध्ये भीमाशंकर आणि केदारनाथ ही दोन ज्योतिर्लिंगे शिल्लक आहे. आता नाशिकमधील या कार्यक्रमावर विरोध झाल्यामुळे प्राजक्ता माळीचे नृत्य सादरीकरण होणार की रद्द केलं जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.